आज आम्ही आदर्श कृषी सहकारी संस्थेची एक प्रेस कॉन्फरन्स आसा सगळ्या पहिली या देशाचे आदले पंतप्रधान श्री सिंग ते आज आमच्या मध्ये नागपूर भावपूर्ण आदर्श संस्थेची भावपूर्ण श्रद्धांजली जागतिक किर्तीचे हे एक महान नेते जाऊन गेले मनमोहन सिंग हे एकूण अर्थ निती संबंधी एक गाडो अभ्यास आणि ह्या वर्षाच्या आपल्या पंतप्रधान त्या कारकिर्दीत देशा खाती संपूर्ण झोपून दिले चित्र एक बेस्ट श्रेष्ठ हे नेतृत्व असलेले आणि जे कार जरी ते एखाद्या काँग्रेस पक्षाचे जे असले पण हे देशात न्याय देऊन संपूर्ण आपल्याला जो कारद असा कारकिर्द बरे तर वादविवाद नास्तना अशी कारकिर्द त्यांची पूर्ण झालेली असा परत एकदा आम्ही त्यांच्या महान कार्याबद्दल त्यांची आदरांजली एक जानेवारी आदर्श कृषीच्या जा जीवनातला एक उमेदचा दीस असा या संस्थेचो जी खातीर एक सहकारी संस्था ह्या या हो स्थापना दीस आसा आनी बत्तीसाव्या ह्या स्थापना दिनाच्या निमित्त आज आम्ही मडगवा हे आमचे प्रेस त्यावर त्यावेळेला बरोबर आमचे उपाध्यक्ष सतीश वेळी आमचे संचालक विक्रू वेळी संचालक ज्योती वेळी आमचे मेनेजींग डायरेक्टर श्री राणू नाईक गावकर बरोबर असतात एक जानेवारी एकोणीशे त्र्याण्णव त्या दिसा एकवीस सभासद एकटायला बेलदुर्डे केपे तालुक्याच्या के लहानशा गावात एक लहानशी सुरुवात केली आणि गेल्या बत्तीस वर्षात अनेकांच्या सभासदांच्या कार्य म्हणजे संचालकाच्या आणि कर्मचाऱ्यांच्या अथक प्रयत्नातून या संस्थेचं आज फोर वटवेक्स चालू असा ह्या सहकारी संस्थेचे नाव गोयात देशात आणि आज आंतरराष्ट्रीय प्रोजेक्टांतल्यान पावलो आसा असो हो बत्तीसावो स्थापना दिवस ताका फाउंडेशन डे म्हणला तो फाउंडेशन स्थापना दीस एक जानेवारी दोन हजार पंचवीस दीस असा बुधवार सकाळी धा वरांचेर आदर्श कृषी सहकारी संस्थेचे प्रधान कार्यालय बाळली हंगाभराच्या कार्यक्रमाची संपन्न जातो खरं म्हणजे अनु आम्ही बत्तीस दीस बत्तीसव फाउंडेशन डे दोन दिस संपन्न जातो एक दीस इक एकोणतीस डिसेंबर आयतार असा त्या दिसाक वेगवेगळे क्रीडा स्पर्धा असतात तू ह्या स्थापना दिसतो भाग असा दुसरा आसा और विविध उद्घाटन कार्यक्रम वेगवेगे मार्गदर्शन सत्कार भगत सांस्कृतिक कार्यक्रम कला संगम आता हा एक तारीख के जो मानस आसा आदर्श कृषि एक सहकारी संस्था प्रमुख पाहुणे म्हणून आम्ही सकाळच्या सत्राच्या उद्घाटनच्या कार्यक्रमात श्री सुभाष शिरोडकर हे असले त्याचबरोबर श्री सुभाष समाज कल्याण मंत्री मंत्री हेव बाकीचे जे आमचे अधिकारी जे असतात तातू भीत शेतकरी खात्याचे संचालक श्री संदीप फळदेसई सहकार निबंधक श्री अरविंद बुबडे बयोडायव्हर्सिटीचे मेंबर सेक्रेटरी श्री प्रदीप सार्मोत्सो कदम आणि जनरल मॅनेजर डॉक्टर मिलिंद धिरुल तसेच स्थानिक सरपंच श्री गोविंद फळदेस हे असले आणि सांच्या कार्यक्रमा कला संग्रम व सांस्कृतिक कार्यक्रम आसा या सांस्कृतिक कार्यक्रमात कला आणि संस्कृती खात्याचे मंत्री श्री गोविंद गावडे आणि स्थानिक आमदार श्री आयुक्तांत डिकोस्टा सांचो कार्यक्रम हो अडीचांक सुरुवात झाली एकोणतीस तारखेच्या कार्यक्रमात जो महोत्सव असा क्रीडा स्पर्धा असा अनुचे वर्सा आम्ही वेगवेगळे वेग तयार तऱ्हेचे स्पर्धा असतात हे खासा वैशिष्ट्य असा आणि एकोणतीस सकाळी सात वरांचे मॅरेथॉन जे उस्कूट असं पाठिंबा मेळो असा जवळ जवळ महिला आणि पुरुष या सगळ्यांनी पाचशे कितल्या स्पर्धकांनी भाग घेतला असा ही मॅरेथॉन सकाळी सात वरांचे दयानंद बांदोडकर हायस्कूल कोकळर् सुरू जातली आणि ते बार्शे पंचायत हंगा या मेराथॉन समारोप झाला कार्यक्रम असा आयतार एकोणतीस तारखेंबर त्याच दिसा सकाळचे नऊ वरांचे स्पर्धा दयानंद बांदोडकर हायस्कूलचे क्रीडा मैदान जे गोकुळले गोकुर् त्या गोकुळले गावात अठरा संघांनी वेगवेगळ्या सांगे केपे काणकोण या तालुक्यातल्या स्पर्धकांनी भाग घेतला असतात आम्ही एक जानेवारीच्या दिस वेगवेगळ्या स्पर्धकांपैकी त्यातून विद्यार्थी असतात विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या स्पर्धा असतात त्या विद्यार्थ्यांखात सकाळच्या सत्रात आम्ही त्याच्या खात्री दौले रांगोळी स्पर्धा भिंती चित्र काढपा भिंतीचे चित्र काढपा मेहंदी आणि वेस्ट भुरग्यां खातीर जवळ जवळ आमचं खूब अशो स्पर्धा आसात असतात जुतल्या खूप अशा विद्यार्थ्यांनी जवळ जवळ तिनशे सोळा तिथल्या विद्यार्थ्यांनी भाग घेतलो आसा स्पर्धा अशा आसात वॉल पेंटींग रांगोळी मेहंदी बेस्ट आवट ऑफ वेस्ट आनी ग्रुप डान्स हे आजूबाजूच्या सगळ्यात वेगवेगळ्या स्कुलातल्या भाग घेतला त्याचबरोबर आमचे सभासद जे असतात आदर्श कृषी सहकारी सभासदा स्पर्धा दौरात सभासदा पैकी एकशे चौऱ्याऐंशी वन हंड्रेड एटी फोर इथले स्पर्धकांनी भाग घेतला स्पर्धा एक बेस्ट एग्रिकल्चर क्रॉप नैवेद्यपान देव नैवेद्यपान पाकृती झाडू करप पत्रावळी विणव फाती घालप आणि धार्मिक नृत्य हे सभासदां सभासदासाठी स्पर्धा क्रिडा स्पर्धा सांगत लोकनृत्य आत सा। या आमी आपल्या आसा जेतूंत आदिवासी डान्स असतो भरतनाट्यम अस आणि ट्रेडिशनल मॉर्डन फुगडो असत त्याचबरोबर अंकिता माजीक ही एक गाजलेली असे भरतनाट्यम हिचे बी आम्ही भरतनाट्यम दशन हे स्पर्धा शेती शेतकऱ्यांखा मार्गदर्शन एकंदरीत त्या दिसा साधारण तीन एक हजार इथल्या सदस्यांचे आमी केल्ली आसा आम्ही पळोवया आदर्श कृषी संस्थेन बत्तीस वर्सां आपल्याल्या कालावधी त्या केल्लें आसा केलं एकवीस सभासदांची घेऊन सुरुवात केली सोसायटी सहकारी सोसायटी आज बत्तीस वर्षांनंतर व्याप खूप वाढला आसा जवळ जवळ एकोणीस तऱेच्या ॲक्टिव्हिटीज एकोणीस तर उपक्रम चालू असतात जिथे आमच्या वर्गीकरण पाच विभाग केलेले असतात शेती मागी हॉर्टिकल्चर क्रेडिट फायनान्स इन्शुरन्स शिक्षण आणि इतर सर्विसिस आज आमचेकडे ते हजार पाचशे सत्तर थर्टी थ्री फाय हंड्रेड सभासद असतात पार्क फार्टॉल शेअर कॅपिटल फोर प्रोर्संड फाय लॅक्स एट लेक्स ट्वेंटी फाय लॅक्स लास्ट इयर इयरिकलचर पच्चीस इज ऑलमोस्ट नोर्स आमचे कडे डेपोजीट असा हंड्रेड एन्ड सेवन क्रोर्स आम्ही लोन दिला थेट सेवंटी सिक्स क्रोर्स आणि टोटल बिजनेस ऑफ द लास्ट इयर इज दोनशे दोन कोटी इतकं आमचे इन बँकांचे थर्टी फाय प्रोंट एटी थ्री लॅक्स आणि लास्ट इयरचे प्रॉफीट साईड असा ती दोन कोटी सत्तावीस टक्के या सोसायटीक रेग्युलरली ऑडिट क्लासिफिकेशन ए ऑफ द बँकिज ते थर्टी एट अठतीस आम्ही सांगे केपे काणकोण आणि सत्तरी तालसे तालुक्यातल्या अठतीस ताल आमची सेंटर्स असतात आमचा टोटल वन हंड्रेड ऍन्ड फिफ्टी इथला कर्मचारी वर्ग असा एक फेमस वल्ड फेमस असा जो प्रोजेक्ट असा ऑर्गेनिकू या सबन्न देशात जगात ऑर्गेनिक विचार तो करतात जवळ जवळीन नाईन्टी सिक्स या वर्षात केलो ऑलगेस्ट दोनशे शेतकरी घेऊन आयज तीन 3546 पांच छेच सर्टिफिकेट असल है सिक्सिफिकेट आसले प्रोजेक्ट आसा व वर्ड फेमस प्रोजेक्ट ऐसे अंतरराष्ट्रीय स्तर आदर्श नाम पवान जो काजू खरे करताजी नंबर ऑफ जोट है 8,943 ऑर्गेनिकाचे जे आता एरिया एट थाउजंड थ्री हंड्रेड नी फाय इथले कवर झाले ट्वेंटी फाय कॅशू ऑर्गेनिकाचे एक्सपेक्टेड असेल्या बत्तीस वर्षां ऑर्गेनिकाचे एक्स्ट्रा जो रेट दिला जवळ जवळ एकवीस कोटी पवला दिसत गोया इतना मोटे शतक एक्स्ट्रा रेट अंतिम अदर्शकारी एक शेती व्यवहार आता तो, तो, तो काजू भात, खोबरें नाल अट्ट सोला सुपारी अच्छा तो तो आकर्षण कुराजी, एक ग्रुप ग्रुप नाव आता श्री देव भैरव दोगेश्वरी महिला फुगडी मंडळ श्री देव भैरव दोगेश्वरी महिला फुगडी मंडळ कुडाळ एक खास आकर्षण असा अशे त्या दिसा सतरा तेवीस वेगवेगळे वेग सत्कार असताले तो शेतकऱ्यांचे पुरस्कार असतात वेगवेगळे वेग। असे तेरा असतात आणि आमचे वेगवेगळे क्रेडिट सभासद शेती सभासद असे उरलेले आणि दहा जण ह्यावू शेतकऱ्यांचा आम्ही सत्कार करतो सो त्याचबरोबर आमचे सिनियर जे असले चार सभा जे कर्मचारी त्यांचंही आम्ही सकाळच्या सत्रा जवळ जवळ सव्वीस जणांचा हो सत्कार कार्यक्रम असा गौरव कार्यक्रम सांगतो कसो जे वेगवेगळे स्पर्धा जातल त्या स्पर्धा विद्यार्थ्यांचे शेतकऱ्यांचे जे वेगवेगळे भाग घेतलेले सगळ्या स्पर्धांचे जवळ जवळशे चाळीस जणांचं सुद्धा पक्षी शृन कार्यक्रम हे क्रीडा मंत्री यांच्या हातातून त्या शिवाय पहिल्याच फावटी आम्ही सगळ्यांना खबर असा ह्या वर्षात सरकारच्या मार्फत उत्कृष्ट सोसायटी म्हणून आदर्श कृषीच पुरस्कार फावलेलो असा आम्ही ठरलेले असा आमचे बाकीचे संस्था गोयात आसात वेगवेगळे संस्था बी आमी पुरस्कार देऊ खातीर आमी तीन सहकारी संस्थांचो आम्ही निवड केलेली असा तातुतले लार्ज कॉपरेटिव्ह क्रेडीट सोसायटी म्हणून गोंयची एक नामवंत बी पी के अर्बन क्रेडीट सोसायटीचो गौरव करतले सत्कार करतले पुरस्कार करतो सो लाज कोऑपरेटिव क्रेडिट सोसायटी जो पुरस्कार फोजला तो बीपी के अर्बन क्रेडिट सोसायटी तसे बेस्ट परफॉर्मिंग सोसायटी ऑफ द गोवा दीन दया मल्टीपर्पज कोऑपरेटिव सोसायटी जी आचोली बेस्ट परफॉर्मिंग कोऑपरेटिव सोसायटी ऑफ द गोवा दीन दया मल्टीपर्पज कॉपरेट्रेडिट सोसायटी बेस्ट सोसायटी एक कॉन्सुलेशन आमची आमचे मडगावची मडगाव स्कूल कॉम्प्लेक्स ह्या सोसायटी फाव जाता अशा सहकार क्षेत्रात काम बरे काम करपी तीन सहकारी संस्थांचो पुरस्कार देऊन त्या दिसा कार्यक्रमाचे आमी दोन कार्यक्रमाचे बरगत कसो कार्यक्रम आसा एकूण ह्या सगळ्या त्या स्पर्धांक वेगवेगळ्या ग्रुपातल्या साधारण दीड हजार इतके स्पर्धक हे भाग घेतले आणि ह्या दिस आणि वैशिष्ट्य असा प्रदर्शन खास प्रदर्शन असतं शेती प्रदर्शन असतं आणि सेल्फ हेल्प ग्रुपांचे प्रदर्शन जवळ जवळ दोनशे दहाचे स्टॉल असले ह्यांचा सहभाग असा ग्रामीण खाद्य पदार्थांच्या हंगा प्रदर्शन आणि विक्री असतो शेतीच्या आधारित शेतकऱ्यांना उपयोग पडपी असे वेगवेगळे आधुनिक बँकिंग इन्शुरंस अशी माहिती मिळप्रायबल डिपार्टमेंट कॉर्पोरेशन असं बँकिंगचे असतं आणि शेतकऱ्यांचे वेगवेगळे अवजार खास सगळ्याच्या आधारित असे सर्विस स्टॉल्स आणि सेल्फ हेल्प ग्रुपचे

पाचशे कोटी इतकं शेती व्यवहार झाला अशे तर ही सोसायटी आपल्या सभासदात आणि ह्या एक तारखेच्या मेळाव्याची तयारी म्हणून सांगे केपे काणकोण धार बांदोडच्या चार तालुक्यातले आमचे बारा शेतकरी मेळावे झाले सभासद मेळावे झाले त्या मेळाव्यातल्या जवळ जवळ दोन हजार तिथल्या शेतकऱ्यांनी डायरेक्ट संपर्क केला असा अनू दर वर्षा शेका नाटवस्तू देतात आणि वर्षा आम्ही कोयत्यांचे वितरण केले साधारण एकवीस लाख खर्च करून त्या तीन हजार पाचशे छेचाळीस सभासद कोयत्यांचे उपयुक्त असा दर वर्षाचे भेटवस्त देतात आणि अनू वर्षांचे कोयत्यांचे केलेले असा आमचे काही आगामी प्रोजेक्ट आज आदर्श ही मोर्ची जात असा वेगवेगळे उपक्रम असतात आजच्याकडे एक एसीचं पाचशे सिटींग असलो एक हॉल असा एक बी असा बाकीचे खूप इन्शुरंस हंड्रेड पोर्सचे लोन कवरेजी लिमिट असा ती वीस लाख असा आणि वीस लाखाचे सुद्धा लोन्ही मेंबर असा हे कवर झाले असा जवळ जवळ ते हजार इतके अकाउंट घडलेले असा सो या सगळ्याची आम्ही काळजी घेत येणाऱ्या काळात सुद्धा प्रोजेक्टाचा विचार करतो आता सोसायटी जशी वाढला झुंबरात वाढले क्रॉम सभास वाढले त्याचबरोबर आम्ही असो आम्ही असं केला तर तीन प्रोजेक्टा भीत आमचे मार्केट यार्ड मडगाव असा हांगा एक कोटी खर्च करून सध्या काम चालू एक असते विस्तारीकरण असा त्या साधारण चारशे काम बिल्डॉप नवीप जे फर्स्ट रोडाचेर येणाऱ्या काळात एक भव्य असो सभागृह असतो तसेच आतापर्यंत गोय वेगवेगळे सरकारी संस्था असा पण टुरिझमात भर सरपात संस्थाने विचार केला आपल्या स्पष्ट दिसले की आता सुद्धा गोय भरपूर टुरिस्ट येतात आणि हा सुद्धा फायदा घेऊन पुळ्या हा इको टुरिजमचा एक प्रोजेक्ट घेऊन हे जमीन आयडेंटीफाय दहा हजार स्क्वर मीटर नियर अबाऊट तीन हो प्रोजेक्ट इको टुरिझम पूर्ण झाला व्यवस्थित झाला गोयची सहकारी हो एक इको इकोटुरिजम प्रोजेक्ट लोकां रावपाचे कॉटेजीस असत स्विमिंग पूल असतो बाकीचे एटरटेनमेंट असोटींग असतं असतो त्याचबरोबर गोवा गॉरमेंटान आणि दिल्ली गोव्हर्मेंटान एक लार्ज वेर हाऊस सगळ्या राज्यांनी आखचे ही एक योजना काढली असा आणि ह्या योजने अंतर्गत आदर्श कृषी सहकारी संस्थेची निवड केली असते आणि पाडी हांगा आमचे पंधरा हजार जमीन असा लाड वेअर हाऊस जे गमेंट स्कीम असा आमी हो प्रोजेक्ट घेवपाक सो जवळ जवळ ताज्या सुद्धा एकशे एक तीन कोटी दोनशे टन स्टोरेज करपाचो एक